नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल शशिकांत पवार, पुमा क्रॉप केअर कंपनीचे प्रतिनिधी. मोबाईल नंबर 9404970562. आज मी हुबण या गावामध्ये आलेलो आहेत. आमचे मित्र आहेत कमलेश जाधव, यांच्या शेवगा या पिकावर आलेलो आहेत. तर शेवगा पिकावर मेजर काय प्रॉब्लेम येतो याच्यासाठी आम्ही आमच्या मित्रांच्या प्लॉटमध्ये आलो होतो. तर सगळ्यात पहिले सांगतो की ह्या पद्धतीने जी फ्लावरिंग झालेली आहे, जो बऱ्याच शेवगा पिकाला असं आहे की तुम्ही शेंडे स्टॉप केल्यानंतर ऑटोमॅटिक त्याचा मगर बाहेर निघतो आणि फ्लावरिंगमध्ये रूपांतर होतं. तर याला दुसरा कोणता स्प्रे करायची गरज पडत नाही. पण सध्या जो अवकाळी पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे आमच्या मित्रांना एक समस्या आली होती, त्याच्यामुळे त्यांच्या प्लॉटमध्ये आलो होतो. समस्या अशी होती की त्यांचे 100% फ्लावरिंग होती शेतामध्ये, तर त्याच्यापैकी असं धरा की 40% फ्लावरिंग ड्रॉपिंग झाली. तर ड्रॉपिंग झाली म्हणजे असं ते जळून गेले, पाणी जास्त झाल्यामुळे, अतिवृष्टी जास्त झाल्यामुळे. तर त्यांचं म्हणणं होतं, सर मला परत पहिल्यासारखीच फ्लावरिंग परत पाहिजे, 100% फ्लावरिंग यायला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता जी ड्रॉपिंग झालेली ते असं खाली खाली पण ड्रॉपिंग झालेली तुम्हाला दिसेल. तर याच्यामध्ये असं होतं की एक तुम्हाला पुमा क्रॉप केअर कंपनीचं एक औषध आहे, फ्लुमॉन प्लस तुम्हाला लिंटास. फक्त याचं जे प्रमाण आहे शेवगा पिकासाठी, यांचं प्रमाण जे 200 लिटर पाण्याला फ्लुमॉन तुम्हाला टाकायचं आहे 100 ml, लिंटास तुम्हाला टाकायचं आहे 100 ml. हे दोघं जेव्हा तुम्ही याचा दोघांचा जेव्हा स्प्रे करणार आहे तेव्हा झाडावरचा मगर परत बाहेर येणार आहे आणि तो असं आहे की एवढा जोमाने बाहेर येईल की त्याच्याने तुमची सेटिंग खूप जास्त प्रमाणात होणार आहे, फ्लावरिंगची संख्या पण वाढणार आहे आणि त्याच्यानंतर जो ड्रॉपिंग झालेलं आहे तर त्याच्यात तुमच्या उत्पन्नातली जी घट होणार होती ती पण होणार नाही, उत्पन्न तुमचं परत पहिल्यासारख्या जोमाने भेटणार आहे. तर त्याच्यासाठी एक आहे, तुम्ही हे पुमा क्रॉप केअरचं लिंटास आणि फ्लुमॉन याचं कॉम्बिनेशन करून स्प्रेच घ्या. तर शेतकरी बंधूंनो तुम्हाला याच्याने 100% फायदा होईल. ज्यांचं पण अतिवृष्टीमुळे ड्रॉपिंग झाली असेल किंवा काहींच्या प्लॉटला फ्लावरिंग लागत नसेल, सेटिंग होत नसेल, तर त्यांनी पुमा क्रॉप केअर कंपनीचं लिंटास आणि फ्लुमॉन याचं प्रमाण परत एकदा सांगतो, 200 लिटर पाण्याला 100 ml फ्लुमॉन आणि 100 ml लिंटास या पद्धतीने तुम्हाला स्प्रे करायचं आहे. तर तुमची जी ड्रॉपिंगची आणि सेटिंगची जी समस्या होती ही तुमची दूर होऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो.